आणि NDVIचा निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टरकडे आल्यानंतर 8 दिवसात ती केली जाईल.
ठीक आहे,
ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल.
ठीक आहे, ठीक आहे. बाळासाहेब पाटील
अध्यक्ष महोदय,
देतो, शेवटी देतो त्यांचा होता.
काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी.
NDVIचा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक, पण त्याच्याविषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल.
पासून NDVIच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी SDRFची आणि NDRFच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत NDVIचे निकष लावले. आता NDVIचे निकष म्हणजे नेमके NDIचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू
ठीक आहे. मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, NDVIची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत त्या एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही नको ना. अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले? नॅचरल
विचारलाय त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब नाही, थांबा, बोला बोला.
नाही, अध्यक्ष महाराज आपल्या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विखे पाटील साहेब, normalise deformation vegetation level index,
ठीक आहे.
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का NDVIचं पडलंय?
ठीक आहे, आता मला वाटतं
का NDVIच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्याला NDIचा मराठीमधला विषय पडला.
नाही नाही, बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. NDIच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेब, आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा समाधान होईल.
उत्तर होऊ दे, झालं. तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो. ठीक आहे मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मुंडे साहेब बसा आता.
अध्यक्ष.